नमस्कार मंडळी, आज 2-3 दिवसांना आपण परत व्हिडिओ करायला लागलोय. एक 2 दिवस कामाच्या व्यापारनं मला बी वेळ नव्हता आणि दुसरी गोष्ट मागचा व्हिडिओ आपला <coughs> तसा कमीच गेला, त्यामुळं आता म्हटलं 2 दिवसांनाच व्हिडिओ करूया. मी आज बी करणार नव्हतो, उद्याच व्हिडिओ करायचा होता. पण काय झालं, एका दादानी कमेंट्स परवा दिल्या, त्यांना उत्तर द्यायला पाहिजे की त्यांचं लंपीचा काहीतरी विषय आहे, त्यांच्या गाईला लंपी झाला आणि मला वाटतं त्यांच्या गाईचा डावा पाय पुढचा आणि पाठीमागचा पाय सुजलाय. ते म्हणले मी औषध इंजेक्शन चालू केले, पण तुमच्याकडनं आणि काय उपाय? तर दादा सर्वसाधारण तुम्ही औषध कंटिन्यू चालूच करा. पण दुसरी गोष्ट आणखी एक सांगतो तुम्हाला मी, सचिन तामाने म्हणून आपले गोरक्षक चांगले आहेत फलटणला, त्यांना मी तुमचा म्हणजे तो स्क्रीनवर नंबर देतो त्यांचा, मी तुम्ही त्यांना फोन करा, त्यांच्याकडे औषध आहे ते देतात का बघा, कारण ते औषध चांगलं आणि त्यांच्याकडे जवळजवळ तुम्हाला सांगतो देशी वंशाची 25-30 जनावर आहेत आता, त्यामुळं त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. ही झाली पहिली कमेंट्स. दुसरी कमेंट्स मी सांगतो की काय व्हायला लागले, ह्या तिघी बी अशा बसल्या बघा व्हिडिओ करताना. दुसरी कमेंट्स अशी होती की 7 महिन्याचं वासरू आहे आणि सर्वसाधारण ते गोमित्र पिते स्वतःच, तर असं म्हणजे कसं आहे ते असं सांगून तो विषय संपणार नाही, म्हणजे समजणार नाही मला. त्याचा फोटो तुम्ही जर मला दिलासा तर बरं होईल, त्याचा फोटो द्या, कारण कसं आहे ते आजार कुठल्या स्टेपला गेलाय, कारण ते अल्बोनिया म्हणून एक आजार आहे, त्या स्टेपला जर गेलं जनावर तर ते काय होते की मग लवकर त्यातनं कव्हर होत नाही. मग ते काय होते, त्याची लक्षणं काय आहेत, दावं खाणे, कुठली वस्तू चघळत बसणे, मग स्वतःचं गोमित्र पिणे, असा प्रकार चालू असतोय. त्यामुळे तुम्ही दादा माझा फोटो पाठवला तर बरं होईल. आणि <coughs> तिसरी कमेंट अशी आहे, की <coughs> कालवड आपली 12 महिन्याची आहे, कडबाकुट्टी खात्या पण गुळाचं पाणी मारल्यानंतर कडबाकुट्टी खात्या. <coughs> आता कसं आहे, तुम्ही जे सवयी तिला लावचीला त्याच्यावर बरंचसं चित्र अवलंबून आहे. मग तुम्ही तसा जर कडबा टाकला तर ती खाणार, पण त्याला वेळ लागणार. मग ते असं बी होईल की 2-2 3-3 दिवस खाणार नाही. आता उदाहरण मी तुम्हाला सांगतो माझा, की माझी काय अवस्था आहे बघा. वरली वैरण मी टाकून केवढी शिल्लक राहिल्या बा वैरण. आज म्हणजे गवताची एवढी टंचाई आहे की कोल्हापूरला जवळजवळ पंचगंगा 43-44 फुटा व्हायला लागल्या. गवत तर विषयच नाही आमच्याकडे. मी आता मागचे 2 दिवसाचं गवत साठवून ठेवलेलं ते आता घालायला लावले तरी पण ती खाईनात आता या. आता त्याला काय पर्याय नाही, शेवटी आपण काहीच करू शकत नाही. मग आता उद्या सकाळपासून थोडं खाद्य जास्त ताक मी आता यांना घालायला चालू करणार, कारण का फुटाणे ह्या ह्याच्यातनं जर घटक कम केले तर मग प्रतिकारशक्ती कमी होत्या, जनावर जरासं कुमकवत होते. मग त्यापेक्षा थोडंसं खाद्य आपलं घरचंच वापरून वाढवायचं.
राधा आमची कशी करायला लागल्या बघा. राधा शूटिंग करून दिना, राधा अंगावर जायला लागल्या, राधाला आपण मुरकी घातल्या आणि राधाचं जवळजवळ एक टायमिंगचं दूध मी बंद केले का तर ती एवढी अग्रेसिव्ह झाल्या की कुणालाच बदना आणि सगळ्यांच्या अंगावर जायला मी जर सोडलं तर ते किंवा माझ्या देखील अंगावर येते. चला आपण आता परत चौथ्या कमेंट्सकडे जाऊया. अशी कमेंट्स आल्या की तुम्ही सिमन भरवताय का म्हणजे नर लावताय. तर दादा महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की पहिलं म्हणजे तुम्ही खिल्लारला जर खिल्लार तुम्ही पालक असाल, तुमच्याकडे खिल्लार जर असेल तर तुम्ही सिमनपेक्षा तुम्ही 100% नराकडून गाय भरवून घ्या. त्याशिवाय ती म्हणजे त्या वासराची बी क्लिअरिटी होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय की नैसर्गिक रेतन केलेले सगळ्यात चांगले, नैसर्गिक रेतन केलेलं सगळ्यात चांगलं तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही माझं वैयक्तिक मत मी सांगतो तर तुम्ही नैसर्गिक रेतनच करा जर तुमच्याकडे खिल्लार गाय असेल तर.
दादा वरती.
आणि अशी कमेंट होती की त्या दोन वासरांच्या वडिलांचे आपण फोटो पाठवले, मग बिचकुले आबांच्या गावाचा पत्ता द्या किंवा गावाचं नाव सांगा. तर पन्हाळा तालुका सोनके गाव, असं सोनके गाव आहे त्यांचं. आणि हे पंढरपूर तालुका येतोय त्यांचा, सॉरी मी पन्हाळा म्हटलं असेल, सोनके गाव आणि पंढरपूर तालुका. जर कुणाला जर म्हणजे आपली गाय भरवायची असेल त्यांच्या नराकडून तर सर्वसाधारण मी माझ्या माहितीप्रमाणे सांगतो की राधाचे जे वडील आता आहेत ते त्यांनी सेल केले, म्हणजे ते नर विकलाय. आता फक्त त्यांच्याकडे एक मला वाटते काजळी एक आहे, कपिला एक नर आहे, कपिला देखील तुम्ही बघू शकताय. त्यांना आपण तसं जर पाहिजे असेल तर त्यांच्याकडे मी फोटो घेतो जर तुम्ही इच्छुक असाल तर. आणि आणखी तिसरी गोष्ट म्हणजे शंखकडून शंखची जी पैदास आहे त्याच्याकडून जे वळू आहेत त्याच्या शोधात ते आहेत. माझा त्यांचा परवा दिवशी फोन झाला तर मला म्हटले सर एक 4-5 दिवसात मी शंखची पैदास कुठली तरी बघतोय आणि घ्या लागलोय आणि बघूया मग काय होते म्हणजे. तर तो देखील वळू मिळाला तर तो चांगला. आणि त्यांची जवळजवळ म्हणजे त्यांची वळूची जी सिलेक्शन जे आहे ते चांगलं आहे आणि माणूस वयस्कर असल्यामुळं अनुभव चांगला आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ थांबूया आपण. ही बी कंटाळ्याला आता. आणि कसं झालंय, गणपतीचा सीझन चालू आहे, त्यामुळं आपली फॅमिली देखील गणपतीच्या आगमनाच्या प्रतीक्षेत आहे, त्यातनं आपण हा व्हिडिओ करायला लागलोय. तर नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. व्ह्युअर्स थोडे कमी आले ते वाढवा, सबस्क्राईब थोडे कमी आहेत ते वाढवा नेहमीप्रमाणे. पुन्हा इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती ओपन करून तुम्ही आपल्या चॅनलला बघू शकताय. दुसरी गोष्ट, चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आणखी फोटो मी माझ्याकडे आले की उपलब्ध करून मी टाकणारच आहे, टाकतोय. आणि 2-3 फोटो माझ्याकडे अपलोड झाले आहेत. बरेचसेच मी बाहेरून मागवण्याचा प्रयत्न करायला लागलोय, फक्त लोकांचा संपर्क तिथे विना झालाय माझा.
पण जर झाला तर मी तुम्हाला ते फोटो एक 2-3 दिवसात परत चॅनलला टाकतोय आणि या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. नमस्कार, जय गोमाता.